नमस्कार. आपणासमोर मी जी कविता आज सादर करतोय ती कविता आहे मी सैनिक. कवितेचं शीर्षक आहे मी सैनिक. आपल्याला माहिती आहे की एकीकडे शेतकरी शेतामध्ये राबतो, शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो, परंतु शेतकऱ्याची मुलंच सीमेवर लढत असतात. गोरगरीब शेतकरी जे असतात, जसं एकीकडे देशाच्या पोटापाण्याची चिंता शेतकरी करतो, त्याच वेळेस सुखासमाधानाने सुरक्षितपणे आपलं आयुष्य जगण्यासाठी त्याचाच मुलगा, त्याचाच जवान हा सीमेवर, देशाच्या सीमेवर लढत असतो. म्हणजे एक प्रकारे बाप आणि लेक हे दोघंही देशासाठी असीम असा त्याग करत असतात. दोघांचाही त्याग अपूर्व आहे. त्यातल्या त्यात सैनिक हा आपल्या जीवाची प्राणांची पर्वा न करता आपले वयस्कर आईवडील, आपले मुलं बाळं, लहान मुलं बाळं आणि घरातले सगळे लोक यांना सोडून सीमेवर जात असतो. आणि या सैनिकाच्या जीवनावर केलेली मी कविता, कवितेचं शीर्षक आहे मी सैनिक. बाप राबतो शेतात माझा, बाप राबतो शेतात माझा आणि मी सीमेवर उभा आहे. बाप राबतो शेतात माझा आणि मी सीमेवर उभा आहे. ऊन वारा पाऊस झेलत देश सेवेसाठी तत्पर आहे. ऊन वारा पाऊस झेलत देश सेवेसाठी तत्पर आहे. मर्द मावळ्याचे रक्त इमानी, मर्द मावळ्याचे रक्त इमानी धमण्यात माझ्या खेळते आहे. मर्द मावळ्याचे रक्त इमानी धमण्यात माझ्या खेळते आहे. वीर संभाजी आणि शिवरायांच्या, वीर संभाजी आणि शिवरायाच्या त्यागाने ते सळसळते आहे. वीर संभाजी आणि शिवरायाच्या त्यागाने ते सळसळते आहे. निरोप दे आई अभिमानाने, निरोप दे आई अभिमानाने, निरोप दे आई अभिमानाने जिजाऊंचा असे तुला वारसा. निरोप दे आई अभिमानाने जिजाऊंचा असे तुला वारसा. फुलू दे तुझी छाती अभिमानाने पुत्र मिळाला देशभक्त असा. फुलू दे तुझी अभिमानाने छाती, फुलू दे अभिमानाने तुझी छाती पुत्र मिळाला देशभक्त असा. नकोस आणू डोळ्यात अश्रू, नकोस आणू डोळ्यात अश्रू लढेन मी प्राणपणाने. नको आणू डोळ्यात आसवे लढेन मी प्राणपणाने. सांग जगाला त्याग माझा, सांग जगाला त्याग माझा तू आई मग अभिमानाने. सांग जगाला त्याग माझा मग आई तू अभिमानाने. गर्व असू दे तुला आई, गर्व असू दे तुला आई आणि सांग समजावून तिलाही. गर्व असू दे आई तुला आणि समजावून सांग तिलाही. पती लाभला तिला जो, पती लाभला तिला जो जो देशासाठी करतो काही. पती लाभला तिला जो करतो देशासाठी काही. कुटुंबाची घ्या तुम्ही काळजी, कुटुंबाची घ्या तुम्ही काळजी.
मी घेतो जबाबदारी देशाची, मी वाहतो चिंता देशरक्षणाची. मुलांनाही शिकवा, मुलांनाही शिकवा आपल्या परंपरा गौरवशाली त्यागाची. मुलांनाही शिकवा आपल्या परंपरा गौरवशाली त्यागाची. धन्यवाद.